येवला शहरातील मेन रोड भागातील रस्ता खोदकाम करून करावा अशी मागणी येथील व्यापाऱ्यांनी केली असता यावेळी याची दखल भुजबळ संपर्क कार्यालयाचे प्रतिनिधींनी घेतली असता सदर रस्ता खोदकाम करूनच केला जाईल असे आदेश ठेकेदाराला दिल्याने स्थानिक व्यापारी तसेच नागरिकांनी यावेळी आभार मानले.
त्यामध्ये भुजबळ साहेबांनी त्यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीपजी खैरे, त्यांचे PA Paithankar साहेब आदी सर्व नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे ठेकेदार सर्वजण आले होते. आमच्या जैन समाजाचा चातुर्मास कालपासून सुरू झालेला आहे. आमच्या चातुर्मासमध्ये गुरु महाराजांना रोड खणल्यावर अडचणी येऊ शकतात, तर ती अडचण ध्यानात ठेवून त्यांनी आम्हाला भुजबळ साहेबांनी खूप मोठं सहकार्य केलं, आश्वासन दिलं, तर दोन टप्प्यामध्ये काम करून देऊ, अर्धा रोड पहिले करू, अर्धा रोड नंतर करू, तुमच्या चातुर्मासमध्ये तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, तुमच्या गुरु महाराजांनाही कोणता त्रास होणार नाही, अशी त्यांची ती भूमिका त्यांनी मांडली. त्याबद्दल मी आमच्या जैन समाजातर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, भुजबळ साहेबांना देतो, त्यांच्या सर्व टीम वर्कला मी धन्यवाद.
4 दिवसापासून मेन रोडच्या कामासंदर्भात वादविवाद होते. व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार रोड हा खोदून त्याच्यावर लेअर द्यावे अशी सर्वांचं म्हणणं होतं, परंतु आमच्यातीलच आता त्या विषय सोडून तो काही लोकांनी त्यात हे केलं, परंतु याचा तोडगा काढण्यासाठी आज नाशिकहून दिलीप अण्णा खैरे साहेबांचे स्वीय सहाय्यक महेश अण्णा पैठणकर, शहराध्यक्ष दीपक भाऊ, व्यापाऱ्यांचे सर्व प्रतिनिधी, येवला व्यापारी महासंघाचे सर्व पदाधिकारी आज येथे आले. समन्वय करून रस्ता हा मागणीप्रमाणे खोदूनच करून देण्याचं त्यांनी कबूल केलं. याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो आणि लवकरात लवकर उद्यापासून ते काम सुरू करणार आहे अशी ग्वाही त्यांनी आज आम्हाला दिली.
कशाला आला तू?
2 दिवसापासून येवला मेन रोडवरील रस्त्याचं खोदाई काम करून करण्याच्या कामावर जे प्रॉब्लेम चालू होता तो आज माननीय महेश अण्णा पैठणकर आणि खैरे साहेब, दिलीप अण्णा खैरे यांनी त्याचा तोडगा काढून सदर रस्ता खोदाई करून त्याच्यानंतर कॉन्क्रीटकरण होणार आहे. तर हे सर्व केल्यावर त्यांचे मी आम्ही धन्यवाद मानतो.